सध्या लवकरच पावसाळ्याचे दिवस सुरू होणार असून जिल्ह्यात निर्माण होणारी संभाव्य पूरस्थिती लक्षात घेऊन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या आदेशानुसार आज हिरण्यकेशी नदीपात्रात गडहिंग्लज पालिकेचे अग्निशामक दल राहुल कारंडे यांच्या नेतृत्वाखालील फास्ट रेस्क्यू फोर्स तसेच प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने, तहसीलदार ऋषिकेश शेळके, मुख्याधिकारी संजय गायकवाड यांच्यासह प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत प्रात्यक्षिके करण्यात आली. तसेच येणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीत आपली तयारी कोणत्या पद्धतीची असली पाहिजे, साहित्य कोणकोणते लागणार याचा आढावा आज प्रात्यक्षिकादरम्यान घेण्यात आला. तसेच मुख्याधिकारी संजय गायकवाड यांनी गडहिंग्लज शहरात निर्माण होणाऱ्या संभाव्य पूरस्थितीचा सामना करण्यासाठी पालिकेचे आपत्कालीन व्यवस्थापन पथक सज्ज असून त्याचे काटेकोर नियोजन करण्यात आले असल्याचे सत्यवार्ता
मध्ये आपत्ती व्यवस्थापनाची तयारी कशा पद्धतीने करण्यात आली आहे सर?
यामध्ये आपली तालुकास्तरीय आपत्ती व्यवस्थापन समितीची बैठक मागच्या आठवड्यात आम्ही घेण्यात आली होती. त्यावेळेस सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. सर्व विभागाने प्रत्येक आपत्तीमध्ये जे काही विभागांना दिलेलं कामकाज आहे ते कशा पद्धतीने केलं पाहिजे त्याचा आराखडा प्रत्येक विभागाचा प्राप्त करून घेतलेला आहे. आणि गावनिहाय आम्ही नियोजन केलेलं आहे. आपल्या तालुक्यातील 26 गावं जी नदीकाठावरती जी बाधित होतात आणि पुरामुळे ज्यामुळे त्या गावांना फटका बसतो त्या गावांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. आणि गावनिहाय आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठका उद्यापासून सर्व मंडळ स्तरावरती येत्या 3 दिवसात पूर्ण करण्यात येणार आहे. आणि गावनिहाय मायक्रो प्लॅनिंग करण्यात आलेलं आहे. ज्या भागामध्ये पुराचं पाणी शिरतं आणि ती कुटुंब बाधित होतात ती बाधित कुटुंब देखील स्थलांतरित करण्याच्या अनुषंगाने जी काही शाळा असतील, समाज मंदिरं असतील त्या ठिकाणी नियोजन करण्याचा आराखडा तयार करण्यात आला आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे जी काही साधनसामग्री जिल्हा प्रशासनामार्फत या ठिकाणी बोटी असतील, लाईफ जॅकेट असतील, दोरखंड असतील किंवा टॉर्च असतील, वॉकी टॉकी असतील, सर्व ते सुस्थितीत आहे का याचंच प्रात्यक्षिक आज या नदीवेस भागात घेण्यात आलं. सर्व जे साधनसामग्री ती सुस्थितीत आहे आणि या ठिकाणी एक मॉकड्रिल देखील बुडणाऱ्या व्यक्तीला वाचवण्याच्या अनुषंगाने घेण्यात आलं. ते सर्व व्यवस्थित पार पडलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद. नगरपालिकेकडून आपत्ती व्यवस्थापनाकडून कशी तयारी करण्यात आलेली आहे?
नगरपालिकेकडं जिल्हा प्रशासनाकडून दिलेल्या 2 बोटी आहेत. त्याचबरोबर इतर जे अनुषंगिक साहित्य लागतं, वायरलेस सेट, त्याचबरोबर दोरखंड, टॉर्च, रात्रीच्या लाईटची व्यवस्था, त्याचबरोबर पाण्याची व्यवस्थेसाठी जे काय आवश्यक साधनसामुग्री ते आपल्याकडं चांगल्या प्रमाणात उपलब्ध आहे. साधनसामुग्रीबरोबरच आपले कर्मचारीसुद्धा प्रशिक्षित आहेत. रेस्क्यू फोर्सचं सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे सहाय्य दरवर्षीप्रमाणे मिळत असतं. त्या एवढं असूनसुद्धा आपण शहरातील जर भाग बघितला तर त्याच्यामध्ये आपण रस्त्याची डागडुजी केलेली आहे, त्याचबरोबर नाले सफाई केलेली आहे, आणखीन तालुका लेवलवर आणि त्याचबरोबर नगरपालिकेच्या स्तरावर सुद्धा स्वतंत्र आपत्ती कक्ष 24 तास सुसज्ज ठेवण्यात आलेले आहेत, चालू राहणार आहेत. त्यामुळे यावेळेला जरी आपत्ती आली तरी आपण सर्व प्रशासन सक्षम रीतीने त्याला सामोरं जावं अशी आशा आहे.